Beed जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या निवडणुका. आम्ही आमचे विविध ठिकाणचे वार्ताहर यांनी ज्या सगळ्या ग्राउंड लेवलवरच्या हालचाली पाहिलेल्या आहेत आणि त्यांनी दिलेले फीडबॅक, त्यानुसार आज जिल्ह्यातील 6 नगरपालिकेचा आढावा आपण घेतोय. Beed नगरपालिकेसाठी तर आपण पाहतोय, आम्ही ठिकठिकाणी जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय आणि लोक आपल्या भावना स्पष्ट व्यक्त करतायत. बीडमध्ये झालेल्या काही घडामोडी जर पाहिल्या तर सगळ्यात महत्वाची घडामोड म्हणजे 2 दिवसापूर्वी अजित पवार बीडमध्ये आले होते, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र. त्यांनी बीडच्या सभेमध्ये सांगितलं की बीडचा आतापर्यंतचा विकास झाला नाही किंवा काकाकडच तुम्ही काकाचंच ऐका. त्याच्यावर योगेश क्षीरसागर यांनी पलटवार पण केला की तुम्ही पण तुमच्या काकाचं ऐका, अशा प्रकारच्या सगळ्या घडामोडी. पण अजितदादांनी एक सांगितलं की बीडचा विकास झाला नाही. तर आता नेमकं हे जर असेल तर मग मागील 35 वर्षापैकी 10 वर्ष हे दादांचा पक्ष पण या नगरपालिकेत होता. मग असं म्हणायचं होतं का अजितदादांना की आमच्या पक्षाने पण विकास केला नाही? या सगळ्या कुरघोड्या एकमेकांवरच्या. आणि त्याच्याच बरोबर आंबेडकरी जनता जी की पप्पू कागदे आणि अजिंक्य चांदणे यांना डावलल्यामुळे नाराज झालेली आंबेडकरी जनता होती आणि त्यांनी ठरवलं होतं की आम्ही सर्वानुमते एक निर्णय घेऊ आणि त्यानुसार चालू. तर आंबेडकरी जनतेने मात्र तुतारीच्या बरोबर चालायचं, म्हणजे स्मिता वाघमारेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबरोबर चालायचंय हे ठरवलंय. आणि याच्यामुळं मात्र कुठंतरी राजकीय समीकरण बदलतंय काय असं म्हणावं लागेल. आणि त्याचबरोबर बीडमध्ये जर पाहिलं तर 2 प्रभाग, प्रभाग 3 आणि प्रभाग 2 या दोन्ही प्रभागामध्ये मात्र मतदारांचं आणि बीडच्या जनतेचं थोडंसं लक्ष आहे, कारण या ठिकाणी तशी अटीतटीची लढत आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल जर बोलायचं म्हणलं तर इथं तशी फाईट, जसं आम्ही सर्वे करतोय त्यानुसार ची फाईट जी आहे ती फाईट तुतारी आणि कमळ याच्यामध्येच आहे. घड्याळ 3 नंबरला पडतंय आणि बाकीचे सगळे पक्ष. या गोष्टी जर पाहिल्या, ही आजची परिस्थिती ही मतदानाच्या दिवशी 2 दिवस अगोदर बदलत असते असं मात्र अनेक जाणकारांनी आम्हाला सांगितलं. आणि त्याचबरोबर आणखीन एक आम्हाला बीडला जाणवलंय की ज्यावेळेस आम्ही वार्डात फिरतोय त्यावेळेस नगरसेवकाचा उमेदवार आमचा हेर असेल आणि नगराध्यक्षपदासाठी मात्र आम्ही दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करणार आहोत. या पण काही गोष्टी मात्र आम्हाला बीडमध्ये जाणवल्या. बघूया आता नेमकं लोक काय करतात. या उलट जर गेवराईमध्ये आपण पाहिलं तर गेवराईमध्ये बाळराजे पवार एक सामान्य व्यक्तिमत्व असं त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्याच्यामुळं कार्यकर्ते असू द्या किंवा सामान्य जनता असू द्या, ही बाळराजे पवार यांच्या फेवरमध्ये असल्याचं आम्हाला दिसतं आणि आमच्या तिथल्या वार्ताहरांनी पण या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत गीता भाभी बाळराजे पवार यांचा स्वतःचाही दांडगा संपर्क आहे. यांचं 500 बचत गट आहेत आणि त्या 500 बचत गटाच्या महिला, त्याचबरोबर 150-200च्या आसपासच्या महिलांचे योगा क्लासेस, या सगळ्या गोष्टीचा फायदा आणि त्यांचा स्वतःचा वैयक्तिक संपर्क, या सगळ्या गोष्टीचा फायदा मात्र कुठं ना कुठंतरी बाळराजे पवार पॅनलला होताना दिसतो किंवा भाजपला होताना दिसतो. आणि या उलट जर पाहिलं गेवराईमध्ये महेश दाभाडे, जे की मराठा योद्धा जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक, आणि असं वाटत होतं की महेश दाभाडे हे स्वतःच, कारण महेश दाभाडेची खूप मोठी स्वतःची एक फळी आहे गेवराईमध्ये. महेश दाभाडे बोलतील ते गेवराईतले लोक करतात हे मात्र नक्की असताना महेश दाभाडे यांनी अमरसिंह पंडित यांच्याबरोबर जाण्याचं ठरवलं. गेवराईमधून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली, पण मधल्या झालेल्या घडामोडी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या आणि त्याच्यानंतर पंडित घराण्याकडं पडलेली बीडची जिम्मेदारी, या सगळ्या गोष्टीतून असं जाणवतं की महेश दाभाडे एकटे पडलेत की काय असं लोकांमधून बोललं जात आहे. पण बघूया नेमकं काय होतं. पण एक मात्र खरं जनता बोलते की महेश दाभाडे जर स्वतः एक वेगळी आघाडी ते केली असती तर मात्र गेवराईमध्ये फाईट खूप टफ राहिली असती. आता याच्याच बरोबर माजलगावचा जर विचार करायचं म्हणलं तर माजलगावमध्ये मात्र सर्वच पक्षांनी आपले आपले उमेदवार दिलेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही shivsena, भाजप आणि इतर. मतदार कोणत्या जातीचं जास्त आहे याचा जर अभ्यास करायचं म्हणलं तर माजलगाव म्हणजे 15,000 मुस्लिम वोटिंग आहे, 6,000 मराठा वोटिंग आहे, 7,500 दलित वोटिंग आहे, 4,000 ब्राह्मण आहेत आणि बाकी इतर वोटिंग. या सगळ्या गोष्टीचं गणित लावूनच माजलगावमध्ये उमेदवार दिलेले आहेत. पण एवढं मात्र खरं, माजलगावमध्ये प्रकाश साळुंके यांना मात्र ही लढाई फार फार अवघड जाते असं मात्र चित्र दिसतंय. कारण राष्ट्रवादीचे दोन्ही राष्ट्रवादींनी जरी उमेदवार उभा केले असले तरी राष्ट्रवादी तुतारी गटाचे उमेदवार महरीन चाऊस यांचं मात्र पारडं जड आहे. तर याच्या उलट पंकजा मुंडेंनी जी खेळी केली माजलगावमध्ये ती खेळी म्हणजे वंजारी समाजाच्या तिडके, ज्या की पंकजा मुंडेंना खूप मानतात, त्यांचं तिकीट काटून त्यांनी पंकजा मुंडे यांनी संध्या मेंढके यांना तिकीट दिलं. संध्या मेंढके या एक यांचं घर एक हिंदुवादी घर म्हणून बघितलं जातं, म्हणजे चक्क माजलगावमध्ये हिंदू मुस्लिम अशीच निवडणूक होणार आहे. आणि तिडके या संध्या मेंढके यांना मदत करत असल्यामुळं मराठा मतदान अधिक वंजारा मतदान आणि बाकी ओबीसींचं इतर मतदान हे मात्र मतदान स्वतःकडे ओढून घेण्यात मेंढके मजबूत होतील असं बोललं जात आहे. याच्या उलट जर आपण धारूरमध्ये पाहिलं तर धारूरमध्ये म्हणजे स्वतः प्रकाश साळुंके माजलगावचे असताना पण त्यांना माजलगावमध्ये काहीतरी वेगळं करता येत नाही, पण ते कुठेतरी धारूरमध्ये मजबूत आहेत की काय असं जाणवतं. आमच्या धारूरच्या वार्ताहरांनी केलेल्या विश्लेषणानुसार धारूरमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे बाला जाधव हे मजबूत दिसत आहेत आणि त्या मानाने निर्मळ जे की माधव निर्मळ मागच्या विधानसभेमध्ये अपक्ष म्हणून उभा राहिलेले आणि आत्ताचे भाजपचे माधव निर्मळ यांचे बंधू यांचं मात्र पारडं कुठंतरी कमकुवत दिसतं. याच्या मागचं कारण आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस असं जाणवलं की बाला जाधव यांनी मेंबर्स चांगले दिलेले आहेत आणि डॉक्टर हजारे यांना तसं या निवडणुकीत विशेष रस नव्हता, त्याच्यामुळेच मग निर्मळ यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळं या सगळ्या घडामोडी होतात. आणि त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट आहे की डफार असू द्या, बाला जाधव असू द्या, चोखाराम बापू गायसमुद्रे असू द्या, असे जे चांगले चांगले कार्यकर्ते होते ते कार्यकर्ते मात्र सोडून गेले आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाला जाधव यांना होताना दिसतोय. आणि हे झालं वरचं नगराध्यक्ष पदाचं. नगरसेवक पदासाठी मात्र लोक संभ्रमात आहेत. काही लोकांच्या मनामध्ये खाली एक जणाला मतदान करू, वरी आपल्या आवडीच्या माणसाला मतदान करू असं चित्र दिसतंय. हे मात्र आजचं Beed जिल्ह्यातल्या नगरपालिकेचं चित्र आहे. पण एवढं मात्र खरं आहे की प्रत्येक पक्षाला कसरत करावी लागते. काही ठिकाणी कोणता पक्ष जड आहे आणि काही ठिकाणी कोणता पक्ष हलका आहे किंवा वीक आहे, या गोष्टी मात्र पदोपदी आम्हाला जाणवत आहेत. आणि निवडणुकीचे मतदानाच्या 2 दिवसापूर्वीचे चित्र मात्र बदललेलं असेल असं जाणकार म्हणतात आणि या सगळ्या घडामोडीवर आपलं लक्ष राहील हे मात्र नक्की. नमस्कार.